Solapur Tuljapur Dharashiv railway मार्गाचे काम सुरू. सांजा वडगाव तुळजापूरला नवे रेल्वे स्थानक. solapur तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाचे अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले स्वप्न आता प्रत्यक्ष साकार होत आहे. एकूण चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गाच्या कामाचे तीन टप्पे करण्यात आले आहेत. शिवाजीनगर बाळे येथील वरदविनायक गॅरेज समोर लावण्यात आलेला तीन लाख तीस हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेरा डी एम सोळा पासष्ट अज्ञात चोरट्याने चोरून नेला. ही चोरी तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात ते चार सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान झाली आहे. निखिल अशोक कांबळे याने हे ट्रॅक्टर लावून ठेवला होता. अज्ञात चोरट्याने तो चोरून नेला अशी फिर्याद फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. तपास हवालदार पाडवी हे करीत आहेत. बुधवार पेठ येथील राहत्या घराजवळील रस्त्यावरून जात असताना कुत्रा आडवा आल्याने धडक बसून मोटरसायकलवरून पडल्याने तोमस शांतय्या गट्टू व एकोणपन्नास राहणार म्युनिसिपल कॉलनी बुधवार पेठ हा इसम जखमी झाला. हा अपघात सात सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडला. तोमस गट्टू याला खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. तेथून पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. सोलापुरातही मालगाडी उलटवण्याचा कट उघडकीस आला आहे. solapur जिल्ह्यातील कुर्डुवाडी स्थानकापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या रेल्वे रुळावर सिमेंटचा मोठा दगड सापडला आहे. लोको पायलटच्या सतर्कतेमुळे अपघात टळला. या प्रकरणी रेल्वेच्या वरिष्ठ विभाग अभियंत्यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास सुरू आहे. solapur जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील हिंदू मुस्लिम बांधवांनी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एकत्र येऊन महिमकर वाड्यात चहाच्या बॉक्समध्ये साईनाथ गणेश मंडळातर्फे मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. या उत्सवाला तब्बल सेहेचाळीस वर्षे झाली आहेत. आजही हिंदू मुस्लिम बांधवांकडून येथे गणपतीची प्रतिष्ठापना करून गणेशोत्सव काळात आरती, पूजा, धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धेसारखे विविध उपक्रम घेऊन एकोप्याने उत्सव साजरा केला जातो. बार्शी शहरातील एका तरुणाला बड्या राजकीय नेत्याच्या कार्यकर्त्यांनी बोलावून मारहाण केल्याची चर्चा solapur जिल्ह्यात आहे. संबंधित तरुणाला झालेल्या बेदम मारहाणीची छायाचित्रे समाज माध्यमावर व्हायरल झाली आहेत. संबंधित तरुण हा मराठा आरक्षण आंदोलनात काम करीत असल्याची माहिती आहे. मात्र याची कोणतीही तक्रार पोलिसात दाखल झालेली नाही. संबंधित राजकीय नेत्याच्या दबावातूनच मारहाण झालेला तरुणाकडून पोलिसात तक्रार केली नसल्याची कुजबूज आहे. सोलापुरातील अक्कलकोट तालुक्यातील काँग्रेसचे नेते माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या मातोश्री साखर कारखान्याने थकवलेली ऊस देयकांची रक्कम मिळण्यासाठी शेजारच्या धाराशिव जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सोलापुरात थेट काँग्रेस भवनसमोर चालविलेल्या आमरण उपोषणाचा मंगळवारी सातवा दिवस होता.
रेल्वे स्टेशनवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आणि माढा परिसरातील रहिवाशांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. आजपासून माढा रेल्वे स्टेशनवर आरक्षण खिडकी सुरू झाली आहे. या निर्णयामुळे प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आरक्षण प्रणाली सुरू केल्यामुळे प्रवाशांची गैरसोय थांबणार आहे. तरी जास्तीत जास्त प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. गणपती विसर्जन मिरवणुकीच्या वेळेवरून साताऱ्यात पालकमंत्री शंभूराज देसाई आणि खासदार उदयनराजे भोसले एकमेकांसमोर आले आहेत. गणपती विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी साताऱ्यामध्ये डॉल्बी वाजणार आणि ती पहाटेपर्यंत वाजणार अशी भूमिका खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतली. कोल्हापूर पुणे मार्गावर प्रवाशांना आता आठवड्यातून तीन दिवस वंदे भारतची सेवा मिळणार आहे. सोमवारपासून धावणारी हुबळी पुणे वंदे भारत तीन दिवस कोल्हापूर मार्गे धावणार आहे. हुबळी पुणे मार्गावर सुरू होणारी वंदे भारत आठवड्यातून तीन दिवस हुबळी मिरज कोल्हापूर मिरज पुणे आणि पुणे मिरज कोल्हापूर मिरज हुबळी अशी धावणार आहे. प्रायोगिक तत्वावर ही गाडी कोल्हापूरपर्यंत येणार आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला तर आठवड्यातून सातही दिवस ही गाडी कोल्हापूर मार्गे धावणार आहे अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली.